नियतीचा खेळ असतोय. ज्याला जन्म आहे त्याला मरण हे या सजीव सृष्टीवर अटळ आहे. पण काही लोक जन्म घेतात आणि नाव करून जातात. असंच एक या पटशर्यत, बैलांच्या पटशर्यतीतलं एक अजरामर नाव पंढरी शेठ फडके यांचं आज दुःखद निधन झालं. ते अल्पशा आजाराने जरी आज त्यांचं निधन झालं असेल, पण त्यांना खूप व्याधीने भेडसावलेलं होतं. जशी शुगर त्यांना होती, मधात त्यांचं पायसुद्धा एक कापण्यात आला होता. स्वतःहून ते चालत जात नव्हते, त्यांना उचलून स्टेजवर न्यावं लागत होतं, पण तरी त्यांनी हिंमत हारली नव्हती. आज काळाने त्यांच्यावर झेप घेतली आणि एक असं व्यक्तिमत्व जे मैदान शर्यतीवर आल्यानंतर त्यांच्या नाचण्याची ढब आपण पाहिलीच आहे. त्यांच्या जे गाणे काढले गेले, पंढरीशेठ, लकडेवाला, हे जे गाणे काढले गेले त्यांनी सुरुवात केली. ते अळबाप संपत्ती, पण एक खुनशी स्वभाव. राहुल पाटील आणि त्यांचं भांडण, जेव्हा त्यांच्या दोघात भांडण लागलं तेव्हा ते येताना मैदानावर तर गोळीबार करतच हवेत, पण ते प्रत्यक्षात त्यांनी राहुल पाटलावर सुद्धा गोळीबार केलेली होती. हे क्षेत्रच एक विचित्र क्षेत्र होतं आणि त्या विचित्र क्षेत्रामध्ये हा एक विचित्र ढबवाला माणूस, जे त्यांच्या अंगावर 1 ते 2 किलो सोनं राहत होतं. त्याच्यानंतर त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक ते सुद्धा सोन्याने लयलोट, म्हणजे प्रसिद्ध व्यक्तिमत्व. आणि त्यांच्या स्वतःच्या स्टाईलने त्यांनी स्वतःला अजरामर करून घेतलं होतं. ते या बैलगाडा शर्यतीचे अध्यक्षसुद्धा होते. जे बैलगाडा शर्यत बंद पडली होती, 9 वर्ष त्यांनी सतत कोर्टाच्या पायऱ्या झिजवल्या आणि सरकारला या शंकरपट बैलगाडा शर्यत घेण्यास म्हणजे त्यांना परवानगी देण्यास भाग पाडलं. असं एक उत्तम बैलगाडा शर्यतीतलं व्यक्तिमत्व की डायरेक्ट बोलणारं, कुठल्याही प्रकारचा विचार न करता ते फोनवर असो किंवा हवेत गोळीबार असो किंवा डायरेक्ट गोळीबार असो, असं एक डॅशिंग व्यक्तिमत्व आज त्यांच्यावर काळाने झेप घेतली. जेवढेही महाराष्ट्रातल्या मग ते शंकरपट असो की बैलगाडा शर्यत होतो, ह्या सर्व पंढरी शेठ यांचं निधन झाल्यानंतर स्तब्ध झाल्या. एक हुरहन्नरी, एक विचित्र म्हणा, पण स्वतःच्या त्या विचित्र लयीने प्रसिद्ध झालेला असे पंढरी सेठ आज आपल्यातून निघून गेले. बैलगाडा प्रेमी, शंकरपट प्रेमी या सर्वांकडून स्वर्गवासी पंढरी शेठ फडके यांना गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर मी श्रद्धांजली देतो.